नमस्कार, आवाज मीडियामध्ये आपलं स्वागत आहे. आपल्या स्टुडिओमध्ये आत्ता आत्ता आलेले आहेत प्रकाश बापूंचे कट्टर समर्थक शौकत बलबंड यांचे चिरंजीव यासर बलबंड. आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत की येणाऱ्या लोकसभा निवडणुकीमध्ये त्यांची भूमिका काय असणार आहे. हां सर, आपलं नाव काय?
माझं नाव यासर शौकत बलबंड.
हां,
मी प्रकाशबाबू पाटलांचा, माझे वडील म्हणा, मी म्हणा, आमचं सर्व सर्व कुटुंब प्रकाशबाबू पाटलाचं कट्टर समर्थक आहे. आणि येणाऱ्या काळात आम्ही विशाल प्रतीक युवा मंचची पण स्थापना करणार आहे. आणि त्या विशाल प्रतीक युवा मंचची स्थापना त्या त्या का त्याच्यातनं आम्ही कार्य चांगलं जे होईल आमच्या हातानं ते आम्ही कार्य पूर्ण महाराष्ट्रभर करणार आहे. आणि ते जर आपली आचारसंहिता संपली की ते आम्ही सांगणार, जाहीर करणार.
आता तुम्ही म्हणजे तुम्ही आता आत्ता म्हणजे आत्ताच्या पिढीचे तुम्ही न युवक कार्यकर्ते तुम्ही आहात. मला फक्त एवढंच तुम्हाला विचारायचं की आता काँग्रेस पक्षाला म्हणजे हात हे चिन्ह तिकीट मिळालं नसल्या कारणानं आपण स्वाभिमानी शेतकरी संघटना जी आहे याचं ति तिकीट मिळालेलं आहे विशाल दादांना, तर तुम्ही ह्यावेळी काँग्रेसची मतं त्यांना मिळणार का?
निश्चितपणे का काँग्रेसची ते तिकीट जर नसला, विजय स्वाभिमानीचा शेतकरी संघटनेचा आम्हाला तिकीट मिळालेलं आहे. स्वाभिमानी शेतकरी संघटना ही स्वाभिमानाने जगणारी आहे आणि स्वाभिमानी जगणाऱ्याला कधीही कुठेही कमी पडत नाही. आणि येणाऱ्या काळात आपले राजू शेट्टी साहेब असतील, त्यांनी सुद्धा आम्हाला भरपूर सपोर्ट केले आहेत आणि करणार. आणि येणाऱ्या काळात ही आणि महत्त्वाचं म्हणजे वसंतदादा ही स्वतः शेतकरीतले जाणणारे कुटुंबातले आहेत आणि ते शेतकरीची जाण ठेवणारे आहेत, म्हणून आम्हाला कुठं काय कमी काय वाटत नाही.
कुटुंबात आज स्वाभिमानी पक्षाने विशालदादांना तिकीट दिले मिळाले, त्यावर सहकारी पक्ष जे आहेत, राष्ट्रवादी आहेत आणि अन्य कुठले पक्ष आहेत, ह्या पक्ष त्यांना मदत करणार का?
सहकारी पक्ष जे आहेत ते निश्चितपणे मदत करतील. आमचे राष्ट्रवादीचे जयंत पाटील साहेब आहेत, त्यांनी तर विशाल पाटीलांचा पालकत्व स्वीकारलेला आहे, त्यामुळं त्यांचा सपोर्ट आम्हाला फार गरजेचा आहे आणि ते आम्हाला गरज सपोर्ट करत राहणार आहे याची गवाही त्यांनी दिलेली आहे. आणि पालकत्व स्वीकारल्यामुळे आम्हाला कुठं कुणाची भीती वाटत नाही. आणि दुसरी गोष्ट म्हणजे विश्वजित कदम यांनी स्वतः वांगीच्या सभेमध्ये त्यांनी सांगितलेलं आहे की आम्ही जीवाचा रान करून विशाल पाटलांना निवडून आणू. तर एवढं मोठ्या भावाच्या नात्याने विश्वजित कदमांनी जर हे सांगितलेलं आहे तर आम्ही कुठेही कमी पडणार नाही. आम्ही आमचं जनसामान्य कार्यकर्ते म्हणून आम्ही सगळं कार्य करत राहणार आणि स्पीडमध्ये जे होईल तेवढं आम्ही, वेळ अतिशय कमी आहे. वेळ कमी असल्यामुळे आम्हाला कार्य करणे म्हणा सगळीकडे जाणे ही अतिशय अवघड आहे. आता प्रत्येक ठिकाणी विशाल विशाल पाटील साहेब ते आता चालूच आहे, सभे चालू आहेत, छोटी छोटी भेटी चालू आहे, गाठी चालू आहेत, हे सगळे काम होत असतंय. पण आमच्याकडे पण काही जबाबदारी आहे की आमची एरिया म्हणा, बाकीचे खेडेपाडे तिथं म्हणा, आमचे जे मित्र आहेत, पै पाहुणे आहेत, आम्ही सगळ्यांना हे एक निवेदन करतो की प्रत्येकाने आपापल्या घरच्या लोकांना हे कळून द्यावं. जी लहान म्हणजे म्हातारी माणसं आहेत त्यांना हे कळणार नाही की काँग्रेसचं चिन्ह आता या ठिकाणी या यादीमध्ये नाही आहे, तर त्या ठिकाणी आपला चिन्ह बॅट आहे याची कल्पना करून सगळ्यांना सांगून देणे ही गरजेचं आहे.
नाही आहे, नाही आहे. आज मला सांगा की बाबा गोपीचंद पडळकर आहेत, संजय काका पाटील आहेत, त्यात विशालदादा पण आहेत, हे तीन तिघ तिरंगी लढत आहे. तर तुम्हाला कसं वाटतं की बाबा म्हणजे तुम्ही युवक म्हणून तुम्ही काय करणार आहात?
आम्ही युवक म्हणून आमचं कार्य एकच आहे. युवक म्हणून आम्ही कार्य हेच की विशाल दादाला भक्कम करणं हे आमचं युवकाचं कार्य आहे. विशाल दादा ही पण स्वतः एक युवक आहे, तर युवकांना संधी देणे हे आम्हाला गरजेचं आहे. आणि येणाऱ्या काळात आमची फार भयंकर स्थिती होणार आहे, कारण का आता जर बघितला तर आपला बेरोजगारी वाढलेली आहे, युवकांना रोजगार नाही, युवक ही अतिशय बिकट परिस्थितीमध्ये आहे.
हां, बरोबर.
तर येणाऱ्या काळात ही आपल्याला विशाल पाटील एक पर्याय म्हणून आपल्याला विशाल पाटील फक्त आहे, दुसरे कोण आपल्याला आपल्याला कुठलीही मदत करणार नाही. विशाल पाटीलांना जेव्हा आम्ही आमचं बोलणं चालू होतं तर दादा एकच म्हणाले, एक तर दादा पहिला ही अर्जासाठी म्हणजे इच्छुक नव्हते, तर आम्ही सगळ्या कार्यकर्त्यांनी त्यांना विनंती केली, दादा जर तुम्ही नाही केलं तर आपल्या इथं आमचं आम्हाला विचारणारा कोण नाही.
हां, बरोबर. म्हणजे तुम्ही जे परवा जे म्हणजे समाधीवर, दादांच्या समाधीवर,
हा आम हा समाधीवर जेव्हा दादानी बोललं की दादा तुम्ही जर नसला तर आम्ही तुम तुम तुमच्याशिवाय आम्हाला कोण नाही, तर आम्हाचा युवकाचा आवाज उठवणारा कोण नाही, तर आवाज उठवणारा माणूस फक्त आणि फक्त विशाल पाटील हीच आहे. आणि येणारा का हा येणारा काळ जी आहे,
म्हणजे तुम्हाला असं म्हणजे मला असं तुम्हाला असं एवढंच म्हणायचं आहे की म्हणजे तुम्ही तुम्ही सर्व युवक कार्यकर्त्यांनी मिळून तुम्ही विशाल दादांना उभा केले.
हा ही गोष्ट म्हणजे विशाल दादांना आमच्यासाठी आम्ही स्वतःहून उभा केलेला आहे, तर म्हणून युवकाचं मतदान कुठेही फुटणार नाही. युवकाचा हंड्रेड पर्सेंट मतदान ही विशाल पाटलांनाच होणार, दुसरा कोणाकडे जाणार नाही, एवढी मी ग्वाही देतो.
अशा प्रकारे शौकत बलबंड यांचे चिरंजीव यांनी, यासर बलबंड यांनी आपली भूमिका मांडलेली आहे. आपण अशाच प्रकारे प्रत्येक भागाभागात जाणार आहोत. पाहत राहा आवाज मीडिया न्यूज सांगली.